राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, त्यानंतरही महायुतीकडून सत्ता स्थापनेबाबत कोणतीही हालचाल दिसून येत नाही. महायुतीचा नवा मुख्यमंत्री कोण यावर तिढा सुरू आहे. भाजप आमदार आणि rashtrawadi काँग्रेस ajit pawar गटाकडून devendra fadnavis यांचे नाव पुढे येते, तर शिवसेना शिंदे गटाने Eknath Shinde यांच्या हातीच पुन्हा कारभार देण्याची मागणी केली. आता ही कोंडी फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपने दिलेल्या ऑफरवर काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. भाजपने शिंदे यांना दोन ऑफर दिल्या, यात थेट मोदींच्या टीममध्ये सामील होण्याची ऑफर आहे. भाजपकडून मुख्यमंत्री Eknath Shinde यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देण्याची भाजपची तयारी आहे, अशी पहिली ऑफर आहे. जर शिंदे यांनी ही ऑफर स्वीकारली तर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टीममध्ये सामील होण्याची संधी आहे. तर Eknath Shinde यांना भाजपकडून राज्यात उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली आहे. मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे राहणार आहे, त्यामुळे भाजपने शिंदे यांना दोन ऑफर दिल्या. Eknath Shinde यांनी केंद्रात जाण्याचा निर्णय घेतला तर राज्याच्या राजकारणातून एक्झिट घ्यावी लागणार. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde हे भाजपची ऑफर नाकारणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. Eknath Shinde हे उपमुख्यमंत्रीपदही नाकारणार आहेत. शिंदे हे आपल्याऐवजी इतर एखाद्या आमदाराला उपमुख्यमंत्री करू शकतात. यामध्ये मराठा अथवा मागासवर्गीय आमदाराला संधी दिली जाण्याची शक्यता आहे. केंद्रात Eknath Shinde जाणार नाही. केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यास त्यात आपल्या पक्षाच्या खासदाराला संधी देतील. Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपद न मिळाल्यास ते मंत्रिमंडळाच्या बाहेर राहतील आणि पक्षाचा रिमोट आपल्या हाती ठेवतील अशी शक्यता आहे. Eknath Shinde यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या नेतृत्वात विधानसभेची निवडणूक लढवली गेली. शिंदे यांच्यामुळे लोकसभेतील दारुण पराभवानंतर महायुतीला विधानसभेत जोमाने कमबॅक करता आले, असा मुद्दा शिंदे गटाच्या आमदारांकडून मांडण्यात येत आहे. येत्या एक दोन दिवसात Eknath Shinde आपला निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे.